आणि त्याचबरोबर या ठिकाणी समोर दुकान असायचे, दुकानाची रचना दिसत आहे. घोडा एका बाजूला उभा करून त्यावर व्यापार केला जायचा. आणि असे चौवेचाळीस दुकानं आणि घरं, म्हणजे दुकान प्लस मकान अशी याची रचना आपल्याला पाहायला मिळते. या बाजूला बावीस सलग दुकान आणि मकान आहेत आणि या बाजूला बावीस सलग दुकान आणि मकान आपल्याला दिसत आहे. म्हणजे एकूण चौवेचाळीस दुकानं असलेली आणि घरं असलेली मोठी बाजारपेठ छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या ठिकाणी अस्तित्वात होती. इंग्रज काळामध्ये याला आग लावल्या गेली. दहा दिवस हा किल्ला बाजारपेठ जळत होती, त्यामुळे याच्यावरलं सर्व लाकडी बांधकाम, लाकडं जळून खाक.